मी मगापासून झालं इथं ऊस तोडते. किती मोठा ऊस तोडलाय म्या, एवढा मोठा ऊस तोडलाय पार त्या बैलगाडीपासून इथून ही म्या पात आणली या आणि तिकडं आणली आमच्या मालकाने पात नेली आहे तिथून पुढं. पण मी महागच पडले, लेकर गेलेत पडून तोडायला. तर लेकर काय करायलेत, तोडायलेत का काय करायलेत काहीच मिळणार नाही. नुसता आवाज यायला बोलायला. मालकाने आमच्या पात किती किती पुढे नेली आमच्या मालकाने पात. हे काही मालक <laughs> हाय हाय मी हाय. लागली का पात? पात लागली का? मी मागत पडले काय तोडते तोडते मला उरकच ना गेलं. कायच यायला तर कायच काय हे येरा आले तर पाताला काय उरकच ना गेलं मला. हा माय मला या किंवा आता पात लागली की तुमची. लेकर काय करायले तर? नाही नाही तुमची वाट नाही बघत. नाही वहीन तेवढं तोडलं की बरं. नाही वहीन तेवढं तोडलं तिथून तोड तोडीत आली की हे काय मै पात काय थोडी पडली का लय लांबवर तोडलं की. मग मी उसाने उसच आणला की. पण तुमच्या तुम्ही पुढे आहेत त्याच्यामुळे मला उरकच नाही गेलं. लेकर काय करायला लागले तर लेकराचं काय मिळ आहे? लेकरांनी किती तोडलं या?
गाडीचा माल केला त्यांनी.
हो गाडीचा माल केला लेकरांनी. अरे गप्पा मारू मारूच बेजार येत नाही. हा
डायरेक्ट
बघा,
पाक लगे काढायचा, ठेवायचा, गार होऊ द्यायचा, लगे रसगुल्ला.
अरे रसगुल्ल्या तोडा ना रसगुल्ल्या
ही पात महाग आहे रसगुल्ला जण आम्हाला लागली
किती तोडले बघ बरं तो आम्ही तुझ्यापेक्षा जास्त तोडले दुप्पट.
खुरपेवाल्या बघ
कुठं खुरप्याला एक तर दिसला का पातावर खुरप्याला?
पण हा तिथं एक बी वाडा गेले
बघा हे तर कसले तोडायला लागले तर. हा रसगुल्ला खायचा बनवून पण तोडा ना कसा कसा तू तोड. मला तोडा तोडा म्हणतात. मी किती लांबवर तोडीत आणले. मी काय करू मग? तुम्ही दोघ जण आहेत ना पाताला, तुम्ही दोघांनी पटापटा पुढे या पाहिजे होतं माहिती का? हा म्हणलं ह्याला एक किती काकरे येतात? पाच तुम्हाला दोघं सहा आणि मला एकटीला सहा पलीकडून तोडायला. कोणतं म्हातार होतं? एक तर म्हातार आहे का तिथं? बघ बरं चल बरं. म्हणा म्हातारा तोडत होतं. बरेच जण आहे तिथं ऊस तोडायला. आता आपला माल होतोय का एवढ्या मध्ये? होतोय माल एवढ्यात? हा कायचा होतोय मालक? कसला ऊस आहे?
नाही होत मग पलीकडून तोडून आण, पलीकडून तोडून आणायचं.
हा कुठून पलीकडून
आता तो तोडलं नाही सुलतान जाऊ
पलीकडून कुठून तोडून आणायचे?
इकडे पलीकडे पाय मालकाला ऊस आहे नाही, सासऱ्याला सोडून आहे ना त्याच्या हो, म्हणजे हाणव
हाय मग हे तोडा, हे शेजारचाच त्या मालकाला घ्या म्हणा वाटून वाटून तुम्ही.
कोण दांड्या घालू घालू हाणते ना पुन्हा दांड्यानं.
त्याच्या भावाचा तर हित ऊस तोडायला.
इतकं तोडावं लागतं ह्याच्यातले तोड.
मग आपण तोडायचं हे उलच तोडायचं, कमी जास्ती लावत पडलं की तोडायचं. हे काय होतंय त्याला?
लागण बघितली अजून एक.
हा
लागण बघितली अजून.
लागून बघितली?
आठवण बी राबते आहे.
हा हा का बघितलीस?
नाही चार दिवस झाले की मग बघा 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 चांगला चांगला ऊस खाणार नाही.
अरे दोन दिवस बाबा ते मला बागाचा रोज फोन लावतो रोज यायला का आज? तो येईल एकच खेप राहिली आता.
त्या बागादाराचा नंबर आहे खरं सांग. ते तिकडे लय मोठी नारळ होती पहिल्या वर्षी.
त्याची सगळी निघला
गेला का गेला?
त्या दिवशी ते रूम ओढलं होतं, गाडी घेऊन आला.
हा
त्यांचे ते ते नाही का ते सहा गाड्या मोठे लय गाड्या भरून आणते, त्यांचा फोटा पडला होता.
हा
कुळीचा अड्डा कुळीचा
कुळी कुळी
बाई ते ते इतक्या लांब खाडापूरला गेली होती. मग आपल्याच का म्हणून ना तिकडे खाडापूरकर?
का मग सांगितलं नाही आईला आला.
कुठं फोन आलता की त्यांचा नंबरच नाही.
ते काय संग म्हणा संगीत म्हणाले की फोन आला
आई तुझ्याकडे आलतो.
माझ्याकडे का आलता रे येड.
तू म्हणलीस आम्ही झोपला तर गावात.
बघ बरं
चला येतोय पाच राहिली माझं.
चलावं लागतं, तोडा लागतं. तोडा तोडा तोडा. आता घ्या तिघ जण हे तोडून तुम्ही.
हो
एक काम करा की मालक, तुम्ही तोडा दोघ जण, मी मोळ्या बांधते.
तुम्ही बांधा बांधा जा मग काहीतरी करा.
ऊस पुरत का नाही की, पण मला वाटतच नाही पुरण म्हणून.
अरे अजून संपला नाही, ऊस लय मोठा आहे, कधी पण आहे.
कुठे?
काय करा इथून असं बोळ पाडायची
हा
बरं हा काच कमी कमी भरायची.
त्याचं सऱ्यात
काही नगर आहे कमी नगर भरायचं बाबा. आजचा दिवस गेला उद्या येणार नाही.
हो उद्या जाणार आहे मी, काय येणार आहे?
कुठे जाणार आहेस तू?
हा चला
मग आता उद्या बी खड्यावर बसून आणि आज बी म्हणल्यावर कसं व्हायचं सांग बरं.
होय होय.
हा हा अरे तोडा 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 बाई तोडा. भूक लागली का? लागली? थोडा बरं घ्या इथं चार आठ माळ्याचा आहे बघ ऊस, सगळा ऊस आठ माळ्याचा. किती माळ्या होत्या रे सांग बरं? दहा माळ्या होत्या.
त्यामुळे बघा काम झाले तिथून इतक्यात किती व्हायला माहिती का?
किती होत्या किती होत्या सांग बरं, तू सांग बरं किती होत्या किती होत्या ना?
ते ऊस कमी निघाला माझ्या डबल पंधरा सतरा होते.
सतरा माळ्या. मग काय रे आता तोडतान माझ्या लेकर लय काम करत पटकन, लेकर लय काम करत नाही चटकन.
हो तू
बोलू नको, चल इकडे.
बघा ना व्हिडिओ काढून घुलवायली इथं काय आम्हाला मिळणार लागत.
ऐ ऐ हा हा झालाच मोठा. काऊन बसलात आता? काऊन बसलात? दमलात दमलात?
जमलो आता काय करा.
<laughs> लय तोडला नाही बदा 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 बदा.
लय ऊस तोडला.
अयो बदा बदा तोडला. मला उरकणं झालं आता, म्हातारी झाली मी.
म्हातारी झाली,
हो ना.
दात पडल्यावर माणूस म्हातारा.
<laughs> दात कोणाचे पडलेत मग?
माझी
<laughs> कोण झाले मग म्हातार?
मी म्हातारा झालो
मग अर्धे माही बी किडले की आले की अर्ध्यात मग मी बी.
नाही, अजून थोडं राहिले ना, एक दहा एक वर्षे
<laughs> किती राहिले? दहा एक वर्षे? दहा वर्षाच्या पुढे पुन्हा?
मग म्हातारी.
हा हे तर काहीतरी झालं आज डबल माया.
मी तर खिडकी झाले हो.
खिडकी झाली ती खिडकी.
खिडकी झाली खिडकी, काहीच नाही माहित खरं. बैलाला एकदा होडा टाका पाहिजे. कसे उभं राहिले दोघं मस्त राजा गोरजा. आणि
बसले तर पेंट खाली आता सकाळ बसले तर आता लगेच गाडी आणायची, वाडं टाकायचं, गाडी सुरू करायची, ते वाडं खाते.
बस होईन एवढा माल होय खरं, बस होईन मला एवढा नाही कमी पडन.
बस झाला. कमी कस कमीच म्हणते बाबा कुठं.
<laughs> हा मला व्हायला पाहिजे हो बदबदा पोरांनी.
अरे ते लय तोडला माल, त्यांचाच गाडीभर माल झालाय.
हिथून आहे का, हिथून इतक्यात एक गाडी भरायला पाहिजे आणि हिथून इतक्यात एक गाडी भरली म्हणजे मग जमतंय.
इथून इकडे गाडी भरती आणि इथून इकडे गाडी भरती, काय कमी कमी रान हाणलंय काय
बघा तर तिथंच होती काय
बघा तर तिथं
लेकराला नारळ फिरळ एखादा काढून खायचं म्हणलं तर काय. हा
जाऊ दे, दुसऱ्याचं असलं तर बोलू त्यांनी.
नाही की बघा तर मामा म्हणले ना आपलंच आहे म्हणले.
हा मग सकाळच म्हणायचंच की
सकाळात म्हणायचं, पण आता म्हणलं ऊस तोडायचा सोडून त्याच्या कुठं नादाला लागत बसा
बरं भाऊ बागायतदाराला विचारून घे, विचारून घेतलेलं चांगलं असतं.
मग काय ते.
तसं बिना विचारता घेतलं का माणसाला राग येतो.
हो ना, मग त्याच्यामुळेच म्हणाली ना. नाही पण काल म्हणलं होतं बागादाराला, बागादाराला म्हणलं होतं काल,
विचारून घेऊ, दोन तीन काढू, मस्त पाणी पिन पिऊ. आता मला काय भूक नाही बघ, मी ताक पिले तांब्याभर, तांब्याभर पाणी पिले मी.
बागादार मामा बघायलेत नारळ बघायलेत वरी किती आहे तर काय आहे तर. मला ठेवलंय का नाही पाणी?
पाणी नाही, ताक ताक.
<laughs> ताकद म्हणा
हा आयला मला काय <laughs>
<laughs> जास्त ऊस तुटलाय आज.
जास्त ऊस तुटला,
आज ऊस जास्त तुटला का झोप झाली नाही.
झोपच झाली नाही. ताकाला पाणी.
अहो गाडीत बसून झोपून यायला लागलात ना तुम्ही, एखाद्या बारीच लावता खड्यामध्ये गाडी.
तू काय येड बिडस कर.
येडबड म्हणजे मी आज सकाळी उठून बघते अशी करून, आज सकाळ अशी करून बघते मी, आज गोदाड्यात मुडकं काढून मस्त झोपलेत.
आ ते डोळे फाकून बघू तुम्ही.
कुडकून वाजलं कसं करते दय दय.
हा ते बैल कान कान तिकडं वाटावर चलत आहे की झोप कशाची भेटते.
त्याच्यामुळे टाकताना एका दिवशी ज्वाला अडकून घेऊन जाईन एखादी ट्रक आपल्याला. त्याला वाढ पाहिजे बघा. आता उठून उभा राहिले त्यांना, त्यांची गाडी नाही आणायची, सोन्या कोणाची आणायची गाडी.
त्यांना आणायची नाही, त्यांची बी इथं आणून सोडायची, यांची लगेच फिरवायची. इथं वाड खाते तिथं नेऊन टाकायला कोणाची बाबत नाही. वाड
बरं चला, बसायला गोड वाटत आहे, पुन्हा भाकर खायचा टाइम होतोय, उशीर होतोय पुन्हा,
लवकर जायचे काय
लवकर जाणं होत नाही रोजच्या उगं म्हणायचं आहे जीवाला समाधान.
बरं. उठ उठ उठ, जाऊ दे, कवा का जाणार.
चला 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 चला, उठा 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 ना.
फोटो काढ मग. अरे बाबा जाण तिकडं, तुया तुया पाताला होय ना,
कुठं हम्म माया माया पाताला बस का. कसला ऊस पडलाय भारी, कसला ऊस पडलाय बुडाला बुड लावून मस्त. कुठं हिसकटलाय का काय केलाय, पाला आणि पिला उगा निर्मळ तोडलाय मा ऊस माहितीये का? तुमच्यासारखं नाही तोडला. हदडांग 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 लय हदडांग हदडांग ऊस तोडलाय तुम्ही माहिती का?
त्याशी होत नाही.
त्याशी होत नाही काय होत नाही. काढली का तंबाखू? मला बी द्या बरं एक किडा खायला. हाव मला बी तोडा बरं एक किडा, मी बी खाते जरा.
तुझी तू घे की, तुझी तू आणून खाय की.
मग
मला
पाप काय त्याच्यामध्ये?
माहित मला सवय लागली, सुटाना झाली.
द्या की मग अर्धा इडा, मला बी लागू द्या सवय.
त्या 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 पात्र
मै पात आहे, मै पातच आहे.
जाऊ का मग तिकडे?
अय इकडून तोडू लागा.
होय तिकडे पटकन उगा पाहन नको, टाइमपासच करते.
कसं येल इथं हार लावाय, गजरा लावलाय गजरा. कसला गजरा आहे का फुलं आहे त्याला? खरं नाही न- नटून खटून ह्या टायमाला लोक बसले असते. नटून खटून आम्ही ऊस तोडायलो. मी बी नटून खटून बघा गजरा लावलाय. लावला का गजरा? आ बघा धराले काही.
उरक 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 म्हणे उरक रे.
तुम्ही कुंकून तोडणार आहेत मला सांगा, म्हणजे मग मला बाजूला व्हायला. इकडे आहे बरं, तुम्हाला गजरा लावते.
मला काय केस आहेत काय लांब लांब हिटकाली येते बाजूला
हो ना, मी तरी लावला गजरा.
केस पाळावं लागतं. नाही उरक रे, होय पलीकड चर्चा करू नको.
बरं नाहीत करीत.
चांगले टाकून आव.
आवा सरकारी बाजूला आता बोल नका. सरकारी का?